मानकापुरातील वार्ड नंबर 49ला सोयीसुविधा पुरवा, अन्यथा आंदोलन करणार असल्याचं निवेदन पॅंथर सेनेने मानकापूर ग्रामपंचायतीला दिलं आहे. मानकापूर येथील वार्ड नंबर 49मध्ये स्वच्छतेकडं दुर्लक्ष केल्यानं परिसरातील लोकांना नाहक त्रास सहन करावा लागत असून परिणामी अनेक लहान मुलांना डेंग्यू सदृश रोगानं ग्रासलं आहे. याबाबत ऑल इंडिया पॅंथर सेनेनं ग्रामपंचायतीला निवेदन दिलं असून येथील 1.25 वर्षाच्या लहान बाळाला डेंग्यू सदृश रोग झाला असून ग्रामपंचायतीनं या भागात कधीही औषध फवारणी केली नाही, तणनाशक औषध कधीही मारलं नाही, गटारींची स्वच्छता नाही, तसेच दड्डी रोडवरील रतन मदाळे यांच्या घरासमोरील मिनी पाण्याची टाकीही कधीही स्वच्छ केली नाही. मिनी पाण्याची टाकी घाणीच्या साम्राज्यात असल्यामुळे तेथील दुर्गंधीमुळे लहान लहान मुलांच्या आरोग्यावर परिणाम होत असून ग्रामपंचायतीने या वार्डात स्वच्छता करावी अशी मागणी जोर धरती आहे. सदर वॉर्डातील स्वच्छता व इतर सोयीसुविधा लवकरच द्या, अन्यथा आम्ही मानकापूर ग्रामपंचायतसमोर आंदोलनाला बसू असा खणखणीत इशारा दलित पॅंथर सेनेचे मलकारी काळे यांनी दिला आहे. सदरचं निवेदन मानकापूर ग्रामपंचायत सिनियर क्लर्क रतन मदाळे यांनी स्वीकारून सदरची बाब मानकापूर ग्रामपंचायत PDO यांच्या निदर्शनाला आणून देतो असं सांगितलं आहे. मराठी एस न्यूजसाठी मानकापूरहून बबन जामदार.